श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याच्यानंतर गुढी उभारताना आपण कोणता मंत्र म्हणायचा, त्याच्यानंतर गुढीची पूजा कशी करायची आणि गुढीला कोणती प्रार्थना करायची, तर आपण हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता या वर्षीचा गुढीपाडवा गुढीपाडवा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. या दिवशी रविवार आहे आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्राला देखील सुरुवात होते. आता गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो, म्हणजे हा दिवस खूप जास्त शुभ असतो. तर आता गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे खूप शुभ मानला जातो, म्हणजे लोक कोणताही शुभ का शुभ काम करायचं असेल तर याच दिवसापासून सुरुवात करतात. या दिवशी सोनं चांदी खरेदी करतात, त्याच्यानंतर नवीन वास्तुपूजन करता, वास्तूची खरेदी करता, म्हणजे घराची खरेदी करता, घराचं बुकिंग करता, त्याच्यानंतर गाडी खरेदी करता, म्हणजे कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात हे लोक गुढीपाडव्यापासून करतात. आणि असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण थोडं तरी सोनं खरेदी करावं, म्हणजे हे सोनं म्हणजे किंवा कोण जी वस्तू आपण विकत घेऊ तर ती वस्तू परत विकण्याची आपल्यावर वेळ येत नाही आणि आपली प्रगती ही होत जाते. तर आता गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आपण ते बघूया. तर स रविवारच्या दिवशी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपासून तर अकरा वाजून आठ मिनिटांपर्यंतचा शुभ मुहूर्त हा आहे. तर आता म्हणजे गुढी उभारताना आपण कोणता मंत्र म्हणायचा हे बघूया. ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः. म्हणजे तुम्ही गुढी उभारताना जेवढी पूजा करणार आहे तर त्यावेळेला तुम्ही हा मंत्र म्हणत म्हणतच गुढीची पूजा करायची आहे. तर आता आपण बघूया की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय करायचं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व आहे, तर आपण अभ्यंग स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपलं घर स्वच्छ करायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, तो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा, त्याच्यावर गोमित्र, हळद आणि कुंकू हे मिक्स करून स्वास्तिक काढायचं आहे, शुभ लाभ काढायचा आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि आपण आपलं अंगणामध्ये सडा रांगोळी काढायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर आपण देवपूजा करायची आहे. या दिवशी देवपूजा ही चुकवायची नाही. आपण आपल्या देवांना आंघोळ घालायची आहे, देवपूजा करायची आहे. आणि आता त्याच्यानंतर आता आपल्याला जिथे गुढी उभारायची आहे ना ती जागा आपण स्वच्छ करायची. एक तर तुम्ही गोमित्र टाकून ती जागा स्वच्छ करा, नाहीतर मग थोडंसं हळदीचं पाणी शिंपडून तुम्ही ती जागा स्वच्छ पुसून घ्या. तर आता आपण बघूया की गुढी उभारण्या गुढी उभारण्यासाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे. तर गुढी उभारण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याला काठी लागणार आहे. तर ही काठी शक्यतो वेळूची काठी असावी, ती नसेल तर तुम्ही बांबूची वगैरे काठी वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला नवीन साडी आणि नवीन ब्लाऊजचा पीस हवा आहे. म्हणजे असं नको की आपण नाही बघतो ना आता की आपण कुठून तरी म्हणजे साडी घालून येतो आणि लगेच काढून ठेवतो घरी आल्यावर. आपण म्हणतो की हां मी कुठं ती साडी धुतली आहे, मग चालेल ती नवीच आहे, असं नाही, कोरी साडी हवी. तर आपण गुढीला कोरी साडी, कोरा ब्लाऊजचा पीस वापरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फुलांचा हार पाहिजे, फुलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला गाठीचा हार हवा आहे, लिंबाच्या पा लिंबाच्या पानांचा डगळा हवा आहे. तर आणि त्याच्यानंतर एक तांब्या, तुमच्याकडे तांब्याचा असेल तर तो वापरा, नसेल तर स्टीलचा वापरा. तर आपल्याला एवढं साहित्य हवं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी काय करायचं की जी काठी आहे ना, वेळूची कोणतीही काठी असू द्या, ती त्या काठीला आपण आंघोळ घालून घ्यायची किंवा मग ती काठी तुम्ही स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्या काठीला आपण हळदी कुंकू लावायचं आणि हळदी कुंकू लावल्यानंतर आपली जी साडी आहे ना, तर ती साडी आणि ब्लाऊजचा पीस आपण त्या काठीला बांधून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपण आंब्याच सॉरी लिंबाच्या पा लिंबाच्या पानाचा डगळा पण आपण त्याला बांधून घ्यायचा आहे. आता हे सगळं बांधल्यानंतर आपण काय करायचं, जो तांब्या आहे ना, तर त्या तांब्यावर आपण स्वास्तिकचं चिन्ह काढून घ्यायचं आणि पाच उभ्या रेषा ओढायच्या त्याला. तर उभ्या रेषा ओढताना खालून त्या वरच्या साईडनी रेषा ओढायच्या असतात. म्हणजे असं म्हणता की आपली प्रगती, आपण ज्याला म्हणतो ना की आपण शून्यातून वरती गेलो, तर त्या प्रकारे वरतून खाली नाही यायचंय आपल्याला, खालून वरती जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या तांब्याला रेषा ओढून घ्यायच्या आहे आणि त्याच्यानंतर हा तांब्या आपल्याला उलटा त्या काठीवर उलटा ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण फुलांचा हार घालून घ्यायचा, गाठीचा हार आपण गुढीला घालून घ्यायचा आहे. आणि आता शक्यतो गुढी ही दरवाजाच्या उजव्या बाजूला उभारावी, पण आत्ता म्हणजे फ्लॅट सिस्टीम किंवा मग जागेच्या अभावी हे करणं आपल्याला शक्य होत नाही. आता कोणी गॅलरीमध्ये गुढी उभारतं, कोणी गच्चीत उभारतं, तर कोणी खिडकीला गुढी म्हणजे बांधतं. तर तुमच्या म्हणजे जागेच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही गुढी बांधून घ्यायची आहे. आता आपण गुढी बांधून झाल्यानंतर आपण काय करायचं, तर त्या तांब्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. त्या काठीला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायचे. आणि त्याच्यानंतर आपण जो गोडाचा नैवेद्य बनवला आहे तो गोडाचा नैवेद्य आपण गुढीला दाखवून घ्यायचं आहे. आता हे बघा की आता ही गुढीची अगदी साधी म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण साधी आणि सोपी पूजा झाली. कसं असतं की गाव बदललं की थोड्याशा पद्धती चेंज होता, तर आता थोडंसं म्हणजे प्रत्येकाचं पूजा करणं हे वेगवेगळं असू शकतं. आता ही आपली एकदम साधी पद्धत झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता गुढी उभारून झाल्यानंतर आपण गुढीला काय प्रार्थना करायची आहे आणि गुढी उभारताना तुम्ही पूर्ण वेळ ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणत म्हणतच तुम्ही पूर्ण गुढीची पूजा ही करायची आहे. तर आता आपण बघूया की तुम्ही गुढीला काय प्रार्थना करणार आहे. तर आपण हात जोडायचे की हे ब्रह्मध्वजा, मी तुला नमस्कार करत आहे. सर्व प्रकारचं शुभ मंगल सौभाग्य मला तुझ्या आशीर्वादाने मिळू दे. तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये, माझ्या वास्तूमध्ये सर्व मंगलदायी सर्व मंगलदायी घडू दे. आरोग्य म्हणजे माझ्या घरामध्ये आरोग्य नांदू दे, सुख समाधान शांती नांदू दे. तर अशी आपण गुढीला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे झालेली व्हिडिओ आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.